नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Ruchita's Kitchenमध्ये. आज मी रव्याचे आप्पे ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी झटपट बनणारी ही रेसिपी आहे, ज्याला रवा खूप वेळ भिजत घालावा लागत नाही. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया.
तर आता मी दोन वाटी रवा घेतला आहे. इथे मी बारीक रवा वापरला आहे आणि त्यात एक वाटी ताक आणि एक वाटी पाणी घालणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करणार आहे. आता हे अर्धा तास आपण असंच भिजत ठेवणार आहोत. लागलं तर पाण्याची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करू शकतो आणि हे झाकून अर्धा तास ठेवून द्यायचे. आता आपण त्याचा एक मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यात जिरे मोहरीची फोडणी घातली आहे. आता दोन कांदे कापलेले घातले आहेत आणि ते हलका सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घेणार आहे. खूप जास्त कांदे भाजून घ्यायचे नाहीयेत. त्यानंतर त्यात एक टोमॅटो चिरून घातलेला आहे. टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एकदा टोमॅटो परतून घेतला की गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. आता आपण भिजवलेल्या रव्यामध्ये ते घालून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता आपला रवा छान भिजलेला आहे. रवा किमान अर्धा तास तरी भिजू द्यायचा आहे. त्यानंतर मी त्यात दोन मोठे चमचे आपण बनवलेला मसाला घालतीये आणि कोथिंबीर घालणार आहे भरभरून. आता मसाल्यांमध्ये मी फक्त लाल तिखट घालणार आहे. तर मी इथे दोन चमचे लाल तिखट घातले आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना हे जर खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता आणि व्यवस्थित कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून पाणी त्यात टाकायचं आहे. आप्पे छान फुलण्यासाठी मी त्यात अर्धा पुडी इनोची टाकलेली आहे. जर तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही अर्धा चमचा बेकिंग सोडाही टाकू शकता. इनो टाकल्यानंतर याला एकदा हलवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ ढवळत नाही बसायचं. तर आपलं आप्प्याचं मिश्रण तयार आहे. आता मी आप्प्याचं भांडं गॅसवर तापत ठेवलं होतं आणि त्याच्यात दोन दोन थेंब तेल घालून आता आपण आप्प्याचं मिश्रण टाकून घेऊयात. तर साधारण एक चमचा भरून मिश्रण मी यात घालते आहे. जास्त मिश्रण त्यात टाकायचं नाही, नाही तर आप्पे छान होत नाहीत. आणि सगळे आप्पे असे टाकल्यानंतर मी झाकण लावून घेणार आहे. झाकण ठेवून हे आप्पे चार ते पाच मिनिट कमी गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण आप्प्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. तर मी इथे बारीक चिरलेलं खोबरं घेतलं आहे, कोथिंबीर घेतली आहे, थोडे शेंगदाणे घेतले आहे, चवीनुसार मीठ, हिरव्या मिरच्या आणि लसूण हे सगळं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर वाटून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपली चटणी तयार होईल. आता आपण त्याला वरून फोडणी घालणार आहोत. तर फोडणी घालण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल गरम झालं की त्यात मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देणार आहे.
जिरे मोहरी छान तडतडले की त्यात मी कढीपत्ता आणि लाल मिरची घालणार आहे. तर अशा प्रकारे आपला तडका तयार आहे. आता आपण तो चटणीवर घालून घेऊयात. ही चटणी आप्प्यांसोबत खायला खूप मस्त लागते. तर ही चटणी नक्की बनवा जेव्हा पण तुम्ही आप्पे बनवताल. तर आता चार ते पाच मिनिट झाले आहेत, तर आपण आप्पे पलटून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सगळे आप्पे मी पलटून घेणार आहे आणि परत थोडंसं तेल घालून झाकण ठेवून परत एक तीन ते चार मिनिट कमी गॅसवर हे आप्पे होऊ देणार आहे. तीन ते चार मिनिटांनंतर मी झाकण उघडलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आप्प्यांना खूप छान रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे आपले आप्पे तयार आहेत. ते तुम्ही सर्विंगसाठी काढून घेऊ शकता. वा, तर अशा प्रकारे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर एकदम मऊ आणि छान फुगले आहेत आप्पे, तुम्ही बघू शकता. तर हे आप्पे तुम्ही नक्की ट्राय करा आणि चटणीसोबत तर हे अगदीच छान लागतात.
तर रव्याचे आप्पे एकदमच छान झाले होते आणि मला खात्री आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि रुचिता's किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.